महाविकास आघाडीचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार अमर रतिकांत पाटील यांच्या कार्यकर्ते मंदरूप मध्ये होम टू होम प्रचार कार्यकर्त्यांमध्ये जलोष पाटील यांच्या कार्यकर्त्यांना विश्वास आमचाच उमेदवार नक्की येणार आमचे उमेदवार खूप सामाजिक काम केलेत त्यामुळे सर्व कार्यकर्ते प्रत्येक घरी जाऊन प्रत्येक घरात अमर पाटील यांचे कागद पोहोचवण्यात

विधानसभेमध्ये एवढी चुकीची निवडणूक यंदा होणार आहे की महाराष्ट्राचं लक्ष या या दक्षिण तालुक्यावर असणार आहे आज येत्या सध्याची परिस्थिती अशी सध्याची परिस्थिती अशी अशी होत आहे की निष्ठावंताच्या घरात गद्दारी निष्ठावंताच्या विरुद्ध गद्दारी ही निवडणूक यंदा हे राहणार आहे आपल्या आपल्या भागात विद्यमान आमदार सुभाष देशमुखांच्या म्हणजे अनेक म्हणजे कामात भोगस कामाच्या बाबतीत भरपूर प्रमाणात असल्यामुळे त्यांचे त्यांच्यात लोक प्रतिसाद कमी प्रमाणात समाजित प्रकारचा आहे अमर पाटील एक भूमिपुत्र असल्याने अमरपत्री भूमिपुत्र असल्याने त्यांच्यात प्रतिसाद मोठ्या प्रमाणात या दक्षिण मध्य भागातून व आपल्या सोलापूरात शिपी भागातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद यांना मिळत आहे त्याच्यात प्रचारात्थ आज भूपे भूमिप्रमुख प्रचार म्हणून आम्ही सर्व शिवसेनेकडे भूमिक प्रचार करत आहे महाविकास आघाडीचे सुद्धा पदाधिकारी आमच्या बरोबर आहेत महाविकास आघाडी कार्यकर्ते सुद्धा आमच्याबरोबर आहेत दक्षिणमध्ये यावेळी पुन्हा एकदा भगवा पडकवल्याशिवाय महाविकास आघाडी स्वस्थ बसणारे या गद्दारी लोकांना और या, या कारखानदारी लोकांचा नामोनिशान संपवण्याचं काम या अमर पाटलांच्या प्रमुखाने होणार आहे मतदारसंघ अधिकृत उमेदवार माननीय स्त्रीय शक्तीकांत पाटील यांच्या प्रचारार्थ आम्ही मंद्रुप येथील इंद्रानगर या ठिकाणी होम टू होम प्रचार करत घरोघरी जाऊन या महाराष्ट्रातील जे काही मागच्या अडीच वर्षापासून जे कटकारस्थान चालू आहे जे त्यांचे नेते म्हणत आहेत बटेंगे तो कटेंगे आम्ही या ठिकाणी सांगत आहोत जुडेंगे तो जोडेंगे तो जुडेंगे आम्ही या सगळ्यांना जोडून एक चांगला महाराष्ट्र घडवण्यासाठी या महाराष्ट्र मजबूत करण्यासाठी आम्ही विचार करत आहोत महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक एक उमेदवार महत्वाचा आहे त्यामुळे अमर पाटलांना यांना मतदान करून महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून यावा यासाठी प्रयत्न करावा लागणार आहे या विधानसभेनंतर तीन चार महिन्यांनी महानगरपालिका होणार आहे या बीजेपीच्या विचारसरणीला मुंबई हलवायची आहे मुंबई गुजरातला न्यायचे आहे ते मुंबई वाचवण्यासाठी आज आपण प्रयत्न करणार आहोत कारण